नमस्कार, मी डॉक्टर संतोष दिवेकर, कृषी अभियांत्रिकी शाखा, कृषी महाविद्यालय Akola, Dr. Panjabarao Deshmukh Krishi Vidyapeeth Akola. पौष्टिक तृणधान्य प्रक्रिया केंद्र, ज्याला मिलेट प्रोसेसिंग सेंटर असंही म्हणतात, याची स्थापना 2022मध्ये केली. या प्रक्रिया केंद्राला स्थापनेसाठी Rajiv Gandhi Science and Technology Commission, Mumbai यांनी आर्थिक सहाय्य दिलं. तसेच विद्यापीठाने हे स्थापन करण्यासाठी आपल्याकडून लागणारं जे आर्थिक सहाय्य आहे तेही दिलं. तर असं संयुक्त पद्धतीने Dr. Panjabarao Deshmukh Krishi Vidyapeeth Akola येथे हे केंद्र कार्यरत आहे. या केंद्रामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक तृणधान्यावर काम करतो. आपल्याला माहीतच आहे की 2023 हे वर्ष इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट, म्हणजे आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष असे म्हणून जाहीर करण्यात आले होते आणि पूर्ण जगभर ह्या पौष्टिक तृणधान्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. आणि हे असं इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट साजरं करण्याचं कारण म्हणजे की आपल्याला माहीतच आहे की बऱ्याचशा लोकांना ग्लुटेन, म्हणजे जसं गहू आहे, त्याच्यापासून तयार केलेल्या चपात्याचे प्रॉब्लेम होत आहेत. तसेच जे राईस आहे, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, तांदूळाचा वापर केल्यामुळेही काही मुलं लोकांना पचण्याचे वगैरे आणि त्याचबरोबर काहींना डायबिटीज असे काही आजार होत आहेत. तर असं लक्षात आलं की भारत सरकारनं असा पुढाकार घेतला की जेणेकरून हे जे पौष्टिक तृणधान्य आहे, यातील जे न्यूट्रिशियस क्वालिटी आहे, तर ह्या लोकांच्या सेवनामध्ये यानं त्या प्रकारे यायला पाहिजे. तर आपण जर बघितलं तर याच्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार करण्यात येऊ शकतात. जसे की नाश्त्यासाठी आपल्याला माहीत आहे डोसा, उत्तप्पा जे मुलांना आवडतात, इडली. त्याचबरोबर दुपारी जेवणासाठी भाकरीचा वापर आपण करतो. त्याचबरोबर संध्याकाळी जे लहान मुलं कुरकुरे वगैरे जसे खातात, तर तसे ह्या पौष्टिक तृणधान्याचे आपण वापर करून वेगवेगळे पदार्थ, पास्तासारखे, कुरकुऱ्यासारखे पदार्थ बनवू शकतो. तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे पौष्टिक तृणधान्य आहेत, तर त्यातले जे चार प्रकार आहेत ते आपण ह्या प्रक्रिया केंद्रामध्ये घेतलेले आहे, ज्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, भातली. तर भादलीलाच आपण वरी पण म्हणतो. तर हे चार प्रकार, ज्याला इंग्रजीत आपण सॉर्गम, नंतर pearl millet, proso millet and finger millet असं बोलतो. तर आपल्याला माहीत आहे की भाकरीच्या स्वरूपात लहान मुलं हे पदार्थ खात नाही. मग त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल म्हणून आपण बेकरी उत्पादन सगळेच मुलं खातात, सगळेच मोठे माणसं पण खातात. तर बेकरीच्या उत्पादनाच्या स्वरूपामध्ये आपण ह्या मिलेटचे प्रॉडक्ट बनवलेले आहे. याच्यामध्ये आपण मैदा काढून टाकलेला आहे. तर याच्यातून असं झालेलं आहे की आपण चार प्रकारचे पदार्थ बनवू शकलेलो आहे. जसं ज्याला कुकीज म्हणतो, ज्याला आपण बिस्किटं पण म्हणतो, तेही एक पदार्थ आहे. दुसरा पदार्थ आहे टोस्ट, सगळ्याला आवडतो चहाबरोबर, तो टोस्ट आहे. तिसरा बघितलं तर आपण म्हणजे एक ब्रेड स्टिक असं म्हणतात. ब्रेड स्टिक म्हणजे जी नाश्त्या संध्याकाळीच्या मुलं खाऊ शकतात. त्याच्याबरोबर त्याचबरोबर केक आपल्याला सगळ्यांना आवडतात, बर्थडे केक असेल, कप केक असेल, तर ह्या अशा प्रकारचे चार प्रकारचे बेकरी पदार्थ आपण इथं मागच्या 3 वर्षात संशोधन करून तयार करण्यात आलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी सेल काउंटर चालू केलेले आहेत. तिथं कमर्शियल प्रोडक्शन करून हे पदार्थ आपण विक्रीसाठी ठेवलेले आहेत. आणि हे पदार्थ मागण्यामागे लोकांचा कल जास्त आहे आणि त्याचा वापर ते स्वतःच्या सेवनामध्ये करत आहे, जेणेकरून कमीत कमी वापर ग्लुटेनचे जे आहे, जसं गहू असेल त्याचा होईल आणि तसंच तांदळाचा होईल. आणि हे याच्यातून जे मिळणारे जे फायदे आहेत, तर ते म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खनिज आहे. जसे की आता कॅल्शियम पाहिजे तर नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगलं आहे. त्याचबरोबर फायबरचं प्रमाण लोकांना पचनसंस्था जे चांगले ठेवायचे असेल तर या सगळ्या ज्या मिलेट आहे याच्यामध्ये फायबरचं प्रमाण चांगलं आहे. त्याचबरोबर कोणाला जर रक्तामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर त्यासाठी पण ह्या मिलेट काम येतात. तर असं बघितलं तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खनिज आहेत, त्याचबरोबर काही मिलेटमध्ये व्हिटॅमिन पण आहे. तर याच्यामुळं आपल्याला जो न्यूट्रिशनचा प्रॉब्लेम असेल की ज्याला आपण म्हणतो की कुठेही पौष्टिक घटकाचा पौष्टिक तत्वांचा जर कमतरता असेल तर हे पौष्टिक तत्व त्या जेवणामधूनच कसे उपलब्ध होईल त्यासाठी हे प्रक्रिया केंद्र इथं स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि या प्रक्रिया केंद्रामधून वेगवेगळे पदार्थ तयार होतात जे मी अगोदर सांगितलेले ते आहे. आणि त्याला सर्व स्तरावरून एक प्रकारे चांगली मागणी आहे.